माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेबांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नितीन पाटील गायकवाड, माजी सरपंच, अंगणगाव. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुभाष भाऊसाहेब गांगुर्डे, जनसंपर्क संचालक, Yeola Merchant Cooperative Bank Limited, Yeola. शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय सेल. आदरणीय साहेबांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माजी नगरसेवक दत्ताभाऊ निकम व समस्त निकम परिवार, आधारस्तंभ संत सावता युवा ग्रुप माळीपुरा तसेच अंजनी सूर्य लॉन्स, येवला. वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. येवला तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला असून आज दुपारच्या सुमारास पावसाने पुन्हा हजेरी लावल्यानं आठवडे बाजार असल्याने शेती विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांची तसेच नागरिकांची एकच तारांबळ बघायला मिळाली आहे.